नमस्कार. टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ताणतणाव हे जणू त्याच्या पाचवीला पुजलेले असतात, म्हणजेच त्याच्या नशिबात जणू काही ते लिहिलेलेच असतात. असा तुम्हाला एकही माणूस दिसणार नाही की त्याच्या लाईफमध्ये ताणतणाव नाही. कधी कधी ह्या ताणतणावाचं स्वरूप इतकं मोठं होतं, इतकं वाढतं की जगणं नकोसं होतं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास व्हायला लागतो. माणसाचा जीव अगदी वैतागून जातो. काय करावं काय नको हेच कळत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास होत असतो. साध्या साध्या, मोठ्या छोट्या सगळ्याच गोष्टींमध्ये भयंकर त्रास. मग अशा वेळेला माणसाची चिडचिड होते, कामामध्ये मन लागत नाही आणि राहून राहून असं वाटायला लागतं की का हा त्रास आपल्या आयुष्याला, का हा त्रास आपण भोगतोय, काय ही नसती डोक्याला टेन्शन आहे, काही सुचत नाही, काही मार्ग दिसत नाही, माणूस पुरता अगदी पुरता हतबल होतो. अशा परिस्थितीमध्ये माणसाला जर मार्ग सुचत नसेल तर काय होईल? जर यदा कदाचित तुम्हालाही अशा परिस्थितीतून जावं लागलं दुर्दैवानं, किंवा तुम्ही जात असाल तर अशा वेळेला काय करायचं याचं हे छोटंसं विवेचन आज मी तुमच्यासमोर देतो आहे. पहिल्यांदा हे लक्षात घ्या की ताणतणाव आपल्याला कशामुळं निर्माण झालेत, त्याचं मूळ कारण शोधा आणि त्या कारणावरती आघात करा. मग कुणाकुणाला नोकरीमध्ये पैसे कमी मिळण्याचं कारण असतं, कुणाला कुठल्या तरी ट्रिपला जायला मिळालेलं नसतं, किंवा कुणाला कुणीतरी फसवणूक केलेली असते. अशी एक ना दोन अनेक कारणं आहेत याची. तुम्ही त्या मूळ कारणाचा शोध घ्या की कशामुळं तुम्हाला आज इतक्या मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. तुम्ही अगदी मन शांत ठेवून विश्रांती घ्या. अशा काळामध्ये तुम्हाला सक्तीची विश्रांती गरजेची असते, कारण कुठलंच काम तुमचं धडपणानं होत नसतं, व्यवस्थित पूर्ण होत नाही. विश्रांती घ्या, थोडासा कालावधी जाऊ द्या. कारण हे पहा, प्रत्येक प्रश्नावरचं, प्रत्येक अडचणीवरचं उत्तर जर पाहिजे असेल तर ते उत्तर तुम्हाला काळच देणार आहे. म्हणून थोडासा कालावधी जाऊ द्या आणि शक्य झालं तर तुम्हाला तुमचं ठिकाण बदलता येतं का ते पहा. म्हणजे तुम्ही ज्या गावी राहत आहात तिथून 4 दिवसासाठी, 8 दिवसासाठी सुट्टीला तुम्ही दुसरीकडे जाऊन राहा.
जर तुम्हाला पैशाचा ताण असेल तर हळूहळू तुम्ही पैसे जमवा आणि अगदी तुम्हाला समजा 1 लाख रुपयाचं देणं आहे असं आपण गृहीत धरूया आणि तुम्ही दररोज एक 100, 150, 200 रुपये जरी जमा केले तरी 4-5 महिन्यामध्ये तुमच्याकडे बरीचशी रक्कम उभा झालेली असेल आणि तेवढी रक्कम जरी तुम्ही त्या देणेकऱ्याला दिलीत तरीसुद्धा वरची रक्कम कमी झाली असल्यामुळं तो तुम्हाला जास्त काही ताण देणार नाही. त्यानंतर तिथून तुमची गाडी हळूहळू व्यवस्थित रुळाला लागायला लागू शकेल. समजा तुमची कोणी फसवणूक केली असेल तर किती फसवणूक झाली आहे, त्यातून कसं सावरायचं आहे याचा तुम्ही थोड्या दिवसांनी विचार करा आणि त्या मार्गानं तुम्ही प्रयत्नाला लागा. ह्यानं माझी फसवणूक केली आणि त्यानं माझी फसवणूक केली असं म्हणून जर तुम्ही त्याचा बदला घेण्याच्या उद्देशानं जाल किंवा बसाल तर बदला तर तुम्ही घेऊ शकाल एखाद्या वेळेस, पण तुमची झालेली हानी भरून येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही वेळोवेळी ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करा. कुणी तुमचा अपमान केलेला असेल, कुणी तुम्हाला जाणून बुजून किंवा नकळतपणे त्रास दिलेला असेल तर शांत राहा आणि थोडासा कालावधी जाऊ द्या. अशा प्रकारे तुम्ही जर ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केलात तर उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. पण चुकीच्या मार्गाने जर तुम्ही उत्तर शोधाल तर आणखी मानसिक त्रासामध्ये तुमच्या वाढ होऊ शकते. त्रासात असताना तुमचं मन हे शांत व्हायला हवं. त्यासाठी तुमचा एखादा आवडता छंद असेल, कोणाला गाणी म्हणायला आवडत असेल, कोणाला बुद्धिबळ खेळायला आवडत असेल, कोणाला चित्रकला आवडत असेल, कोणाला फोटोग्राफी आवडत असेल, अशा प्रकारे तुमची जी पण कला आहे किंवा जो पण तुम्ही छंद जोपासलेला आहे किंवा जो तुम्हाला छंद आहे त्या छंदाला ह्यावेळी तुम्ही जोपासायला सुरुवात करा. कारण विरंगुळा म्हणून आणि छंद जोपासताना सहजपणे अगदी नकळत तुम्ही तुमचा त्रास काही प्रमाणात का होईना विसरून जाल आणि तुमचा मुख्य उद्देशच त्रास विसरणं हा आहे. तुमच्या परिवाराशी बोला, पाहुण्यारावळ्यांशी बोला, मनमोकळेपणानं गप्पा मारा आणि तुमचा जर कोणी मित्र असेल, जवळचा व्यक्ती असेल तर त्याच्यापाशी तुम्ही मन मोकळं करायला हरकत नाही.
पण मन मोकळं करत असताना तो व्यक्ती त्या योग्यतेचा आहे का हे पण तुम्ही आधी तपासून पहा. कारण आपण त्रासाच्या भरात मन मोकळे करणार आणि पुन्हा तो त्याचा गैरफायदा घेणार असं व्हायला नको. तो जर मनुष्य खरोखर, ती व्यक्ती खरोखर चांगली असेल तर तुम्ही बिनधास्तपणे त्याच्याजवळ तुमचं मन मोकळं करू शकता आणि मन मोकळं झाल्यानंतर तुम्हाला खूपसं बरं वाटायला लागेल. पैशाची अडचण ह्या जगामध्ये आज प्रत्येकाला आहे. तुम्हीच काय त्याच्यातून वेगळे आहात असं नाही. तर पैशाची अडचण असेल तर पैसे जमवा आणि जमवलेले पैसे व्यर्थ खर्च करू नका आणि ह्या जमा केलेल्या पैशातून एखादा छोटा मोठा बिझनेस करा आणि त्या पैशाला तुम्ही वाढत ठेवा, जेणेकरून तुमच्या अडीअडचणीच्या वेळेला हेच पैसे तुम्हाला उपयोगी पडतील. त्रास जर जास्त असेल, जवळच्या मानसोपचार तज्ज्ञांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या हिशोबाने.